नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासमोर गणितातला एक छानसा प्रश्न आहे. तीन पिशव्या व चार खोकी यांची किंमत पाचशे पंचावन्न रुपये आहे. चार पिशव्या व तीन खोकी यांची किंमत चारशे साठ रुपये आहे, तर एका पिशवीची किंमत किती? तर हा प्रश्न सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. सगळ्यात पहिल्यांदा आपण पिशवीला पी म्हणूया आणि खोकी आहेत त्यांना के म्हणूया. आता त्याच्यानंतर आपण इक्वेशन तयार करू की तीन पिशव्या व चार खोकी यांची किंमत पाचशे पंचावन्न रुपये, म्हणजे तीन पी आणि चार के, तीन पी म्हणजे तीन गुणिले पी आणि चार के यांची एकूण किंमत पाचशे पंचावन्न रुपये आहे. त्याचप्रमाणे दुसरं वाक्य, चार पिशव्या व तीन खोकी यांची किंमत चारशे साठ रुपये आहे, म्हणजेच चार पी अधिक तीन के यांची किंमत चारशे साठ रुपये आहे. आता काय करू, सगळ्यात पहिल्यांदा आपण यांना क्रमांक देऊ. याला म्हणू इक्वेशन एक, याला म्हणू इक्वेशन दोन, आपल्याला कळण्यासाठी. आता आपण काय करू, सगळ्यात पहिल्यांदा इक्वेशन एक आणि इक्वेशन दोनची बेरीज करू. इक्वेशन एक अधिक इक्वेशन दोन, तर काय येईल, चार पी अधिक तीन पी म्हणजेच सात पी अधिक चार के आणि तीन के सात के बरोबर पाचशे पंचावन्न अधिक चारशे साठ म्हणजेच पाच आणि शून्य पाच, सहा आणि पाच अकरा, हातचा आला एक, चार आणि पाच नऊ आणि एक दहा, एक हजार पंधरा रुपये. आता सगळ्यांनाच आपण प्रत्येक टर्मला आपण सातनं भाग घालू. सात पीला सातनं भाग घालवला तर पाच येत पी येतं, सात केला सातनं भाग घालवला तर के के राहतं, आणि एक हजार पंधराला जर आपण सातनं भाग घालवला तर सात एके सात, उरले तीन, सात चौक अठ्ठावीस, उरले तीन, साता पाचा पस्तीस, एकशे पंचेचाळीस येतं. आता हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे किंवा आपण याला क्रमांक तीन म्हणू, चं इक्वेशन म्हणू हवं तर. आता आपण काय करू, आधी जशी बेरीज केली दोन इक्वेशन्सची तशी आपण दोन इक्वेशनची वजा करू. म्हणजेच इक्वेशन एकमधून इक्वेशन दोन वजा करू.
तर आता काय मिळतं बघू आपल्याला. इक्वेशन एक आहे तीन पी. आता तीन पीमधून जर चार पी गेले तर किती राहतील? वजा एक पी. आणि चार केमधून तीन के गेले तर किती राहतील? एक के, बरोबर, म्हणजे के असं उत्तर येईल. बरोबर. काय येतं? पाचशे पंचावन्नमधून चारशे साठ गेले तर किती राहतात? पाचाशे पाच, इथं आले नऊ आणि पंच्याण्णव, पंच्याण्णव उत्तर येईल याचं. आता याला आपण चार, इक्वेशन चार असं म्हणू. आता जे इक्वेशन तीन आणि इक्वेशन चार आले, आपल्याला आता त्या दोघांची बेरीज करायची. आता जर इक्वेशन तीन आणि इक्वेशन चार यांची बेरीज केली तर आपल्याला काय येतं बघा, पी अधिक पी आणि वजा पी म्हणजे इथे येणार शून्य अधिक के अधिक के दोन के बरोबर एकशे पंचेचाळीस अधिक पंच्याण्णव म्हणजे पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि चार चौदा, हातचा आला एक, एक आणि एक दोन, दोनशे चाळीस. म्हणजेच दोन के बरोबर दोनशे चाळीस. तर के बरोबर किती असेल? दोन के बरोबर दोनशे चाळीस, तर के बरोबर एकशे वीस. के बरोबर एकशे वीस म्हणजेच खोक्याची किंमत काय आली आपल्याला? एक खोक्याची किंमत काय आली? एकशे वीस आली. आता आपल्याला बघायची पिशवीची किंमत. तर या दोन्हीपैकी कुठल्याही एका इक्वेशनमध्ये ही किंमत घालून बघूया. तर या इक्वेशनमध्ये घालून बघूया की पी अधिक के बरोबर एकशे पंचेचाळीस आणि खोक्याची किंमत किती आहे? पी अधिक खोक्याची किंमत काढली आपण एकशे वीस बरोबर एकशे पंचेचाळीस. तर पी बरोबर काय येईल? पी बरोबर एकशे पंचेचाळीस वजा एकशे वीस, एकशे पंचेचाळीस वजा एकशे वीस म्हणजेच किती येतं? पी बरोबर पाचाशे पाच, चारातून दोन गेले दोन, एकाशे एक, शून्य, पंचवीस रुपये. म्हणजे पिशवीची एका किंमत किती आली? पंचवीस रुपये. आणि हेच आपल्याला विचारलं होतं, एका पिशवीची किंमत किती, ती आली पंचवीस रुपये. धन्यवाद.